मोहीम Lohgad ते Rajmachi गड. नमस्कार मित्रांनो, मी रोहित घेऊन आलोय मोहिमेचा दुसरा पार्ट. पुढे आमच्यासोबत काय काय घडलं हे बघायला विसरू नका, कारण जायचं होतं Rajmachi गड. गडाचं तर माहिती नाही, पण देवदर्शन नक्की झालं. चला तर सुरू करूया नंतरच्या वाटचालीला. मुक्काम होता Lohgadच्या पायथ्याशी. मस्त लागलेली होती झोप. बाजूलाच भिडे गुरुजींचा स्टेज होता उभा. भाषण पण गाणे पण चालू होते. रात्री वाजले 10. वातावरण होतं जंगलाचं, म्हणून तिथून हलवला आमचा मुक्काम. रात्री 10 वाजता पैदल चालत नेलं आम्हाला मळवली गावात. तिथे गेली प्लॉटिंगमध्ये आमची झोपण्याची सोय. रात्र कशी गेली काही कळीच नाही आणि सकाळी काय झालं ते डोक्याच्या बाहेरच गेलं. सकाळी वाजले होते 5. फ्रेश होऊन आम्ही लगेच मोहिमेत जॉईन झालो. सगळी मोहीम गोळा झाली एकविरा देवीच्या मंदिरापाशी. एवढी गर्दी जमा झाली होती कारण पुढे एकेरी मार्ग होता सह्याद्रीवर चढण्यासाठी. एकविरा देवीच्या मंदिरापाशी जोरजोराची घोषणा करत मावळे काठी उचलत नाचत होते. बाजूलाच डीजे चालू होता. तो आवाज कानामध्ये घुमत होता आणि मावळे जोरात घोषणा करत ओरडत होते. अगोदर तर हे वातावरण त्रासदायक होतं, कारण गर्दी तेवढी होती आणि हीच गर्दी आता लास्टपर्यंत पण राहणार काय काय माहिती आता पुढे काय काय होणार. गर्द्यातून निघून आम्ही गेलो एकविरा देवीच्या मंदिरात. एकविरा देवीचे दर्शन घेतले. एकविरा देवीची मूर्त बघून मन एकदम शांत झालं आणि पुढच्या वाटचालीसाठी एक प्रोत्साहन मिळालं. देवीचं दर्शन घेऊनच पुढच्या वाटचालीसाठी पुढे निघालो. तुम्ही बघू शकता मोहिमेसाठी 3 ते 3.5 लाख पब्लिक होती. सर्वजण देवीच्या नावाची घोषणा करत पुढे जात होते. त्यांच्याकडे पाहून असं वाटत होतं जसे काही गड जिंकायला चालले. पण हे मला आखरी कळलं की ही मोहीमच त्यासाठी आहे की त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे कष्ट घेऊन सह्याद्रींनी हिंडून स्वराज्य घडवलं, कशा प्रकारे गड जिंकले, कशा प्रकारे मावळगडापर्यंत जात होते, जाताना त्यांचे कसे हाल होत होते, हे सांगण्यापेक्षा यांचा अनुभव करून देण्यासाठीच ही मोहीम आहे. का पण असू दे, मजा मात्र भारी येत होती. हा, ही तर फक्त सुरुवात होती. मोहिमेत चक्रे आणि रावल्या मस्त मजा करत होते. अजून पुढे काय होणार होतं हे कोणालाच माहिती नव्हतं. तसं चालत चालत निघालो आम्ही गावाच्या शेवटी. सर्व मावळं चालली होती Rajmachiच्या दिशेने, त्या गडाकडं ज्याला पाहण्याची उत्सुकता मला पण फार होती. लवकरच गावाच्या बाहेर आलो. सकाळी काय जेवण केलं नव्हतं म्हणून एका जागी बसून बॅगमध्ये जेवढं होतं तेवढं काढून थोडं पोट भरलं, थोडा आराम केला. टाइमपास म्हणून अमोल भाऊनं थोड्या जुन्या लांब लांबच्या गोष्टी फेकल्या. ते ऐकून आम्हाला थोडं पुढे जाण्यासाठी उत्साह वाढला. म्हणून अमोल भाऊच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे निघालो. माळाच्या चढत्या उतरत्या रस्त्यांनी, काटाकोट्यांनी, दगडांच्या रस्त्यांनी काय माहिती कुठून कुठून गेलो, पण आजही ते रस्ते स्वप्नांमध्ये दिसतात. मोहिमेस नेण्यासाठी या एकेरी आणि छोट्या छोट्या वाटा काय माहिती कोणी काढल्या, कशा काढल्या. माळावर चढणारी ही मावळ्यांची गर्दी बघून जशी काय मोकळ्या मैदानात जत्रा भरल्यासारखी वाटते. हा पजा मोहिमेवर आला दुसऱ्यांसोबत होता, पण माझा खास मित्र होता म्हणून मोहिमेच्या पहिल्या टप्प्यापासून ते लास्टपर्यंत आमच्यासोबत होता. थकून दमून पोहोचलो एका शिखरावर. आता वाटलं झालं, अजून थोडंसंच असेल, पण माहिती नव्हतं हे तर फक्त पहिलाच शिखर आहे, अजून असे बरेच माळ व जंगल पार करायचे आहे. पण सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यांनी मन मात्र चांगलं रमलंय. इथे एकदाच नाही तर परत परत यावंसं वाटतंय. चालून चालून खूप दमलो होतोय म्हणून एका जागी बसून आराम केला. आणि हे दोघे करत होते आमचं मनोरंजन. राहुल याचं तर तोंडच दिसते दादा कोंडकेसारखं, पण आज त्याचा लुक पण दादा कोंडकेचाच होता. बघा कसं उड्या मारते. थोडं पुढे पठारावरती जाताच एक मोठी खोल दरी होती आणि त्या पुढं त्याहून मोठा माळ होता, जो आम्हाला या दरीच्या एकेरी मार्गाने जाऊन चढायचा होता. मार्ग एकेरी आणि अवघड होता, त्यामुळं शिवप्रतिष्ठानची ती टीम जी जागोजागी आम्हाला मार्गदर्शक होती त्यांनी गोंधळ न घालता सर्वांना एका जागी गोळा केले. नंतर एकेरी वाटेला एका एका जणांना जाण्यास सोडले. वाट होती एकेरी, पण पब्लिक होती लाखोंनी, त्यामुळे पठारावर बरीच गर्दी जमली होती. टाइमपास म्हणून त्याच पठाराच्या टेकडीवर जाऊन आम्ही थोडे फोटो क्लिक केले. टेकडीवरून पुढची सह्याद्री एवढी सुंदर दिसत होती की ते बघून मन थक्क झालं. आणि राजमाचीवर पोहोचायला अशी बरीचशी सह्याद्री अजून पार करायची होती, म्हणून पुन्हा जमलो गर्दीत. एवढी गर्दी तुम्ही तर बघतच असाल. आणि ती पुढच्या पठारावर गोळा होत होती ती मावळं. त्याहून पुढेही अजून खूप रस्ता बाकी होता, म्हणून गर्दीत लोटत जागा करत आम्ही अखेर एकेरी मार्गाला लागलो. अमोलभाऊ मात्र मागच्या गर्दीतच राहिलेले होते. हे होता दरीचा एकेरी मार्ग. हा दरीचा उतरता प्लस चढता मार्ग बघून पहिले तर थोडी भीती वाटली, पण आता उतरलो खाली तर चढाव तर लागणारच ना. कसं बसं वरती चढलो, पण तरीही खूप लोक अजून खाली बाकी होती. त्यात आमचे अमोल भाऊ पण मागेच होते. खालच्या पठारावर खूप गर्दी तर जमलीच होती, पण इथे वरती त्याहून जास्त गर्दी होती. अमोल भाऊची वाट बघत आम्ही थोडा इथं आराम केला आणि अमोल भाऊ इथाच लगेच इथून पुढे निघालो. आधी तर लागलं माळावरचं खुलं पठार. खुल्या पठारावर होत होती इकडून तिकडून गर्दी जमा, पण पुढे गेलं की होतं खूप घनदाट जंगल. हे जंगल पार करून पुढे निघायचं होतं, पण आमची पहिलीच मोहीम होती ना, आणि त्यात आम्हाला काहीच माहिती नव्हतं. शॉर्टकट मारायचा तर कसा मारायचा हे चक्र्या माणूस भारी, पण आमची यारी लय भारी. जंगलातून बाहेर निघताच धारकरी सावली बघून आपला डेरा जमत होते. पण यांना माहिती नव्हतं अजून तर खूप चालायचं आहे, खूप रस्ता गाठायचा आहे, खूप माळ ओलांडायची आहेत. या सह्याद्रीने अजून खूप भटकायचे आहे. कितीही चाललं तर रस्ता काय संपेनाच. जिथं नजर टाकावी तिकडे नुसती सह्याद्रीच, जंगलच जंगल. जेवढी गर्दी मागे सोडत जावं तेवढीच अजून समोर दिसायची. वरून कडकता सूर्य आणि चालून चालून येत होता अंगाला घाम. झालो होतो खूप हैराण. विचार आला, कशाला आलो असेल बरं? पण तेवढ्यातच जोरजोरांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा सुरू झाल्या. म्हणून पुढं मार्ग काढण्यासाठी अंगात एक अजून उत्साह निर्माण झाला. Rajmachi गडाकडे जाताना खरंच राजा छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण मात्र नक्की आली. हे चक्र्या या मोहिमेला तो आला माझ्यासोबत आणि माझ्यामुळे. पण आता देत असेल मला खूप शिव्या, कशाला आलोय याच्यासोबत म्हणत असेल स्वतःला. यावेळेस चुकून आला हे, पण पुढच्या वेळेस हे येईल याची काही गॅरंटी नाही. हे राहू द्या, कोणत्याही गोष्टीला चिडचिड करणार, याच्यामुळेच प्रवासात रौनक होती. आता तर चिडला, फोटोच का काढला म्हणून. पण मला फार मजा येते याला चिडवायला. थोडा वेळ थांबून आम्ही पुन्हा पुढे निघालो. अजून खूप चालायचं होतं. 10 किलोमीटर रन आम्ही गाठला होता, पण अजून 15 किलोमीटर रन गाठायचा बाकी होता. आतापर्यंत कितीही चालले तरी मंजिल काय दिसत नव्हती. पण आता आलाय तो क्षण ज्याने मनाला थोडा आधार भेटला. जे माहिती नव्हतं मंजिल कुठे आहे ती आता दिसायला लागली होती. हे जे ते दोन पहाडांचे जोडपे दिसत होते तेच किल्ले Rajmachi. मनाने थोडी हुंकार भरली. आलाय आता जास्त लांब नाही असा अमोलभाऊ म्हणत होते. हे राहुल आणि चक्र्या यांच्या अंगात आता एक जोश निर्माण झाला होता. पोहोचायचा नाही तर राजमाचीला पोहोचल्यावर लगेच गाडी धरून गावाकडे परतण्याचा. पण यांना ठाऊक नव्हतं की Rajmachi हे गाव कुठं आहे आणि या गावात काय आहे. तेथे गावाकडे जायला गाडी पकडायला आधी त्या गावात तर जावंच लागेल ना. Rajmachi गाव तेथे जाणाऱ्यांच्या सगळ्यांच्या लक्षात राहील असे ते गाव होते. या माळाच्या पुढं अजून एक माळ होता आणि त्यापुढं होतं जंगल. जसं पठाराहून पठार चढत होतो तसंच पठाराहून पठार आता खाली उतरायचं होतं. बघेल तिथपर्यंत मावळ्यांची गर्दीच दिसत होती. एकदम लाईन शीर सापाच्या नागमोठी वळणासारखी चालत होते. आजूबाजूचं पठारावरचं वातावरण एकदम मन मोहून टाकणार होतं. जंगलाच्या अलीकडे पुन्हा लाईन ब्लॉक झाली, कारण पुढे पुन्हा एकेरी वाट होती. म्हणून उभं राहूस्तोवर आम्ही खाली बसून थोडा टाइमपास केला. आमचं राहुल्या आम्हाला कटाळ होतं म्हणून आमच्या दूर जाऊन बसलं होतं. बाकीच्या मंडळींच्या गोष्टी रंगल्या होत्या. सगळे वेगवेगळ्या गावावरून मोहिमेला आलेले होते. तेवढ्यातच पुन्हा लाईन सुरू झाली आणि जंगलाने एकेरी वाटेने पुन्हा धाव सुरू झाली. या गोंधळात कधी जंगलाच्या बाहेर निघालो कळलंच नाही. ते दोन माळ दिसायलेले Rajmachi किल्ल्याचे दोन बुरुज होते. फार जवळ पण अजूनही भयंकर दूर होते. एक दरी पार करून पुन्हा जेवढं उतरलो तेवढाच माळ चढायल्यावर ते बुरुज होती. भयंकर तहान लागलेली होती, म्हणून थोडा वेळ थांबून थोडे फोटो क्लिक करून पुन्हा रस्त्याची धाव घेतली. आता बारी होती दरी पार करायची. एकेरी वाटेने माळाच्या कड्याहून पठार क्रॉस करायचे होते. विलक्षण असं दृश्य होतं. मावळ्याची गर्दी वाढत होती आणि रस्ता लांबतच होता. गळा कोरडा पडत होता आणि पाणी नावाची थोडी आस भेटली. एका सहकार्याने सांगले, माळ क्रॉस केल्यावर पाण्याची सोय आहे असं तो म्हणे आणि तेथेच पुढे मुक्काम आहे असे पण म्हणे. पण म्हणणार तर काही पण म्हणते, काय आहे ते तेथे गेल्यावरच कळेल. दरीत गर्दी वाढतच होती आणि सूर्य मावळत होता. कसेबसे गर्दीतून निघून पठाराच्या खाली उतरत होतो, पण त्याही खाली अजून एक पठार दिसत होते. पण मनाला शांती तेव्हा भेटली जेव्हा दिसलं खालच्या माळावर पाण्याची सोय दिसली आणि तेथूनच Rajmachi किल्ल्याचा तो व्ह्यू एवढा भारी दिसत होता की मन भारावून गेलं. बस पाणी पिऊन निघालो लगेच रस्त्याला. घडीत वाजले होते 7. पडत होता काळोखीचा अंधार. तेवढ्यात दिसली गावाची कमान. तेव्हा कुठं आम्हाला बरं वाटलं. रात्रीचा मुक्काम पडला या राजमाचीमध्ये. आमच्या आधी आलेले मावळं किल्ला बघून आले, पण काय माहिती आमच्या नशिबात काय आहे. सकाळचे वाजले 7. उठलो आणि लगेच मोहिमेस निघालो. पुढे बघताय तेच आहे Rajmachi किल्ला. एकदा येणारा पुन्हा या किल्ला पाहायला काय की ना. हे गड बघून आम्हाला पोहोचायचे होते पुन्हा पुढच्या किल्ल्यावर, तो म्हणजे भिवगड. Rajmachi किल्ल्यावर बघण्यासारखं तर खूप काही आहे, पण मित्रांनो ते बघायला तुम्हाला इथे स्वतः यावं लागेल. Rajmachi किल्ल्याचे हे दोन्ही बुरुज बघून मला तर भारी वाटलं. बाकी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका ॲडव्हेंचर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.